सुधाकर भाऊ, काय झालं म्हटलं, किती वेळ आहे आणखी? चला ना लवकर, मला दुसऱ्या ट्रिपवर बी जायचं आहे. किती वेळचा येऊन थांबलोच आहे मी. 8 वाजताचा टाईम दिला होता तुम्ही, तर मी 7:45 वाजताच आलो, तरी तुमचं झालंच नाही म्हटलं. चला ना लवकर, मला 10 वाजता दुसऱ्या ट्रिपवर जायचं आहे. अरे बबलू, तू म्हणतं 10 वाजता तुले दुसऱ्या ट्रिपवर जायचं आहे, पण कालच तर आपलं बोलणं झालं होतं. आज स्पेशल सांगितलं आहे ना तुले, मग तू दुसऱ्या ट्रिपवर कसा काय चालला? हो सुधाकर भाऊ, स्पेशलच ॲटो आहे म्हटलं, स्पेशलच आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. काल तुम्ही काय म्हणत होते, घरून लवकर निघन म्हणत होते ना तुम्ही, 8 वाजताच निघणार होते. तर मी म्हटलं 8 वाजता तुम्ही बसले घरून तर 9 वाजेपर्यंत तुम्हाला सोडून देतो म्हटलं एका घंट्यात, आणि एका घंट्यात वापस येणं होते. मग 10 वाजता मी दुसऱ्या सवाऱ्या बसवतो तर त्याला सोडून देतो मग, असा माझा प्लॅन होता. पण तुम्ही इथंच वेळ करून राहिले, त्याच्यानं म्हणून राहिलो घ्या पटकन करा आणि चला लवकर, नाही तर मग मला दुसऱ्या ट्रिपले उशीर होईन, त्याच्यानं घाई करून राहिलो. आणि संध्याकाळी येईन मग मी घेवाले, तुम्ही निघाच्या 1 घंट्या पहिले फोन लावजा, मी येऊन जाईन बरोबर तुम्हाला नेवाले. असं असं चांगलं आहे ना मग, इकडची ट्रिप होते आणि दुसरी ट्रिप होते, दोन्ही ट्रिपचे पैसे कमावणं होते. नाही तर काय मग एकाच ट्रिपच्या भरोश्यावर बसा लागते काय? जेवढे भेटले तेवढे ट्रिपा मारूनच घ्या लागते, तेव्हाच तर धंदा होते. नाही तर आजकाल तर सवाऱ्या भेटणं मुश्किल आहे, म्हणून म्हणून राहिलो घ्या घ्या लवकर निघा. बरं ठीक आहे ना बबलू, 2 मिनिट थांबतो, 2 मिनिटात बसवतो मी सगळे ऑटोत. बरं बरं बोला मग, कोण कोण आहे तर बोला म्हटलं, लवकर उशीर होऊन राहिला. हो हो. शांताबाई रेखाबाई झालीच ते काय म्हटलं तयारी, चला ना लवकर, दोन्ही ऑटो येऊन उभ्या म्हटलं लय वेळचे, चला लवकर काढा सगळे, घाई करून राहिला ऑटोवाला भाऊ.
झाली ना सुधाकर भाऊ तयारी गियारी झाली आमची, फक्त डब्बा बांधायचा राहिला, तर डब्बा बांधून राहिली उमाबाई. आणि चला मग चाललो जाऊ.
डब्बा गिब्बा कायले बनवाले पाहिजे होता म्हटलं शांताबाई, कालच तर सांगितलं होतं धाराच्या इले डब्बा नाही बनवा लागत म्हणून. तिथंच म्हटलं आपल्याला महाप्रसाद भेटन, हा तिथंच जेवण भेटते ना आपल्याला, नाही पकडायला पाहिजे होता डब्बा.
हा आता बनवला तर घेऊनच घेऊ संग, नाही तर मग वाया जाईन ना. त्याच्यानं म्हटलं आता बनवला पोरीनं डब्बा तर घेऊनच जा.
बरोबर ठीक आहे, तर चला मग बॉटला वाटला काय काय घेवायचा तुम्हाला थैल्या गेल्या, आणि चला लवकर काढा सगळेले.
हो हो काढतो मी सगळेले काढतो आणि येतोच.
जाई बाई धारा, तू यायले म्हणा लवकर बांध डबा आणि चाल म्हणा.
हो बाबा.
रेखाबाई चला मग म्हटलं लवकर चला, बसू नका.
हो हो सुधाकर भाऊ आली ना मी, तुमच्याच मागं आली म्हटलं, चला तुम्ही तुमच्याच मागं येतो मी.
बरं बरं चला मग.
माय रुपा कुठं चालली म्हटलं एवढ्या सकाळी सकाळी तयार गियार होऊन? हा पाहूनपणा चालली काय?
कुठं हो प्रीतीताई, कुठचं पाहून पण म्हटलं, दवाखान्यात जाऊन राहिली, इले नेतो म्हटलं दवाखान्यात. कालपासून हे उलट्या उलट्याच करून राहिली आणि तापही आला बापा तिले, तर म्हटलं दवाखान्यात दाखवूनच द्याव ना, काय झालं ना काय नाही तिले. तर
काय बोलतं, उलट्या करून राहिली हे काऊन, काय झालं तिले?
ते काय झालं, काल मी वावरात गेली 4 वाजता काळ्या आणाले, तर हे आली ना माया मांग जबरदस्ती, आई येतो ना आई येतो. तरी इले म्हटलं घरीच राय बाई आजीजवळ, लवकर जातो ना लवकर येतो अशी म्हणत होती, तरी नाही ऐकत हे. आली माया मांग धावत धावत, दुपट्टा नाही दस्ती नाही. मग 4 वाजता ऊन नाही राहत काय, किती ऊन राहते, झावगी लागली असं इले, त्याच्यानं तिले कालपासून कसं तर कसंच तरी वाटून राहिलं.
हा काय तर झाव काऊन नाही काढून दिली मग, झाव घेऊ लागली असन तर?
अहो प्रीतीताई, झाव काढायला काही नाही, पण मला झाव नाही काढता येत म्हटलं, त्याच्यानं काढूनच नाही दिली. आता दवाखान्यातच घेऊन जातो ना, दाखवून देईन डॉक्टरले.
अव तर तू याच्या बुडीला येत असन ना, हा तुझ्या सासूले नाही म्हटलं काय झाव काढून दे म्हणून? हा बुड्या बाड्याले तर पहिले येते झाव काढता.
कुठं येते माईच्या बुडीले झाव काढता, तिले समजतच नाही ना, तिले फक्त मुजोऱ्या करणं समजते.
हा तर झाव काढले काय लागते हो, एका टोपलीत पाणी घ्यायचं आणि फळ्यानं झाव काढायची. काय काढतं झाव काढतं, काय काढतं झाव काढतं असं म्हणत जायचं आणि मागून पोळून दोन्ही साईडनं असं फळ्यानं पाणी मारायचं.
हा काय, पण राहू दे, आता दवाखान्यात चालली तर दाखवूनच देतो ना मी. अन तू कुठं चालली म्हटलं?
काही नाही, आता या हप्ती बाजाराने गेली मी तर म्हटलं सकाळून गुजरी राहते तर घेऊन येतो म्हटलं थोडा थोडा भाजीपाला.
हा काय.
हो ना, ऑटो गिटो नाही आला काय तर?
नाही ना प्रीतीताई, एकही ऑटो नाही आला बाबा किती वेळचा. मी किती वेळची येऊन उभी आहे इथं झाडाखाली. पाहू आता काय येईन तर चाललो जाऊ.
हो हो.
शांते, सगळं सामान घेतलं म्हटलं ऑटोतून, नाही तर काही भुलानी ऑटोतच. हा घेतल्या म्हटलं थैल्या वैल्या किती होत्या तर?
हो हो, काढल्या ना थैल्या, दोनच थैल्या होत्या म्हटलं.
हा हो काय. शांताबाई कुठं जायचं म्हटलं पहिले? हा कुठं चालतं पहिले? मंदिरात चाललं जाऊ म्हटलं, पहिले दर्शन घेऊन घेऊ, मग घुमणं फिरणं आरामात होते, नाही तर मग अजून मंदिरात गर्दी गिर्दी होईन, त्याच्यासाठी म्हणून राहिलो. चालतं काय मग पहिले मंदिरात जाऊ?
हो हो, चला ना, पहिले आता मंदिरातच चाललो जाऊ ना, पाया गिया लागून घेऊ, पूजा उजा करून घेऊ आणि मग प्रसाद गिसाद घेणं आरामात होत राहते.
बरं बरं, चला चला मग.
सगळे आले ना शांताबाई, कोणी राहिलं तर नाही? पाहून घ्या बा, मोजून घ्या आपण किती जण आहे काय जण आहे, नाही ते एखादं जण हरपून जाईन.
किती जण आहे हो आपण? 3 3 6 7, आपण 7 जणी आहे आणि लेकरं 3 आणि 2 5, 5 लेकरं आहे आणि हे 6 जण आहे, म्हणजे आपण 18 आहे, 18 लोक लेकरायले पकडून.
बरं 18 आहे काय तर लक्षात ठेव जा, हा जाताना 18च राहिले पाहिजे, नाही ते एक दोन कमी व्हान.
<laughs> कमी वान म्हणजे काय, इथंच थांबायला लावतं काय बाकीच्या इले?
नाही हो, थांबायला नाही लावत, हरपले गिरपले नाही पाहिजे अशी म्हणतो मी, म्हणून म्हटलं मोजून घ्या बा किती जण आहे काय जण आहे, आणि लक्ष ठेव जा एकामेकावर. आपण तर नाही हरपत, पण हे लेकराचे हात पकडून ठेव जा म्हटलं.
याच्यावरच लक्ष ठेवा लागते गण्यावर. परीचा आणि लक्ष्मीचा काही वाद नाही, त्या दोघी मस्त राहते संग संग. हे पोट्टच म्याड आहे ना, समोर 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 पळते.
कुठं आजी, मी इथंच नाही, कुठं गेलो समोर?
हा तर कुठं जायचं नाही हा, बाबाचा हात पकड नाही तर दादाचा हात पकड, इकडे तिकडे धावायचं नाही, गर्दी राहते, नाही तर हरपून जाशील. हा मग तुले कुठं पाहू आम्ही एवढ्या मोठ्या गर्दीत, कुठं आहे गण्या कुठं आहे गण्या, ठेवून देईन तुले इथंच मग, हरपला गिरपला तर आम्ही पाहणारच नाही, मग राहायचो इथं रडत आई ना बाबा ना आजी न दादा करत.
नाही आजी, मला नाही राहायचं इथं, मी तुमच्या संग घरी येईन.
हा तर मग हात पकडून चाल, हा बाबाचा बोट पकड आणि संग संग राह, इकडे तिकडे धावायचं नाही.
हा आजी. बरं बरं चला ना मग, चला म्हटलं मंदिरात, इथंच उशीर होईन आपल्याला.
हो हो चला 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 मग शांताबाई, रेखाबाई, रिंकू होय म्हटलं पुढं. हो मावशी.
बाबा तिकडे नाही जा लागत म्हटलं, उलटे काऊन जाऊन राहिले तुम्ही, इकडून जा लागते ना.
अरे हो बाई, लय दिवसानं आलो तर भूलभाल झाल्यासारखं होते. अरे इकडून नाही झालं का?
नाही तर काय मग इकडून जा लागते, चला इकडे.
बरं बरं चला चला, व्हा पुढं. होय बाई धारा समोर.
हो बाबा.
बबन मस्त लोकेशन आहे म्हटलं, फोटो घे ना एक. हा आपल्या सगळ्याचा एक फोटो घे म्हटलं, आठवण म्हणून पाहिजे नाही काय?
हो माय हो गड्या, आपण घुमाले आलो तर एकही फोटो नाही काढला. घे रे दादा फोटो काढ.
आजी मी काढू काय फोटो? मला बी मस्त फोटो काढता येते.
काढतं काय काढ मग काढ. अमाय हो शांताबाई, आपण फोटोच नाही काढले नाही. गण्या सगळेचा फोटो काढ हा, सगळे आले पाहिजे तसा फोटो काढ मस्त.
प्रकाशचे बाबा, गंगाधर भाऊ या म्हटलं तुम्ही सगळेजण इकडे, हा एक फोटो घेऊ म्हटलं सगळेचा.
हं राहू द्या ना, काढून घ्या तुम्ही, तुम्ही काढून घ्या. आमचा फोटो काय घेता आता तुमच्या ह्याच्यात. शांते म्हटलं तयारी वायारी करून काही आलो नाही आम्ही, आता काही फोटो वोटो नाही काढत म्हटलं, तुम्ही काढून घ्या. तुम्ही मस्त नवीन कपडे घालून आले, आमचे कपडे काय तेच कपडे आहे रोजचे कपडे, म्हणून म्हटलं मी काही फोटो वोटो नाही काढत, तुम्ही काढा मस्त.
बाबा म्हटलं जुने कपडे आहे नवीन कपडे आहे हे नाही पाहा लागत, आपण एक आठवण म्हणून फोटो काढून राहिलो. तर या ना तुम्ही सगळेजण या, या काकाजी, मामाजी, बाबा, दादा, बबन या बरं, एक फोटो काढू मस्त.
चला ना शांताराम भाऊ, काढून घेऊ आता, सगळ्याची इच्छा आहे तर काढून घेऊ, आठवण म्हणून पाहिजेच ना, बरोबर म्हणून राहिली रिंकू. चला मग एक एक फोटो घेऊन घेऊ. बरं चला, रेडी?
हो हो.
घ्या मग, स्माईल द्या.
गण्या सगळे आले पाहिजे म्हटलं, नाही तर एकट्याचेच काढत बसशील. हा सगळे काढ.
आजी काढले ना फोटो, 2-4 फोटो काढले, सगळेच आले म्हटलं. आता माया संग सेल्फी नाही काढू काय मी? मी नाही आलो पाहिजे काय फोटोत?
आला पाहिजे ना रे, तू बी आला पाहिजे ना.
हो ना आजी, मग सेल्फी काढून राहिलो ना मी.
सेल्फी काढून झालं असेल तर चाल मग म्हटलं समोर.
एक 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 सेल्फी काढून घेऊ आजी, मग चाल समोर.
बरं काढ मग काढ.
जमला आजी, चला मग आता.
हो हो चला चला.
आजी थांबा थांबा, इथंच थांबा, मस्त लोकेशन आहे, मस्त फोटो काढतो आता तुमचा. स्माईल द्या फक्त तुम्ही, मस्त एक नंबर फोटो काढतो. मंदिर वंदिर सगळं आलं पाहिजे तसं फोटो काढतो मी.
काढ ना बापा काढ ना, का गोष्टीच करता काय?
हा आजी.
बाबू गण्या राहू दे बेटा, आता फोटो वोटो राहू दे, पहिले मंदिरात चाल, दर्शन वर्शन घेऊन घेऊ, मग आरामात फोटो काढत बसू. हा, नाही तर मग तिकडे गर्दी होईल ना अंदर. चाल आता पब्लिक कमी आहे, चाललं जाऊ आपण.
अमाय हो गड्या, चला बापा पटकन चाललं जाऊ, आता गर्दी कमी आहे तर मग अजून गर्दी होईन तर नंबर नाही लागणार, मग बरोबर देवपूजा करताना येत ना, धक्का बुक्की धकावणं हे न ते खून खान करते बाया तर.
नाही तर काय मग शांताबाई धकाधुका करते, म्हणून म्हटलं चला शांततेनं पूजा करून घेऊ, गर्दी कमी आहे.
बरं बरं चला मग. दादा गण्या ठेव म्हटलं आता मोबाईल ठेव, मग काढजो मोबाईल.
हा आजी.
हो हो शांताबाई, गर्दी गिर्दी कमी आहे, मस्त नंबर लागते आता आपला, आरामात नंबर लागते. हो हो चला मग. रेखाबाई म्हटलं थैल्यात आरतीचं सामान आहे तर काढून घ्या वर आरतीचं ताट. हो हो काढतो ना मी, काढतो काढतो. हो काढून घ्या म्हटलं, फुलं अगरबत्ती दिवा सगळं त्याच्यातच आहे. ठीक आहे ना, पाहतो मी, काढतो म्हटलं आरतीचं ताट. रेखाबाई चला म्हटलं मग पूजा करून घेऊ आपण शांततेनं, गर्दी काहीच नाही आहे, 5-7 जण आहे फक्त. हो हो शांताबाई 5-7 जण आहे, मस्त पूजा होते आपली आरामात. चला मग उमाबाई समोर.
व्हा ना आता रेखाबाई शांताबाई, व्हा ना, तुमच्या मागं आलोच म्हटलं आम्ही, इथंच आहो ना, घ्या म्हटलं तुम्ही पूजा करा मग आम्ही करतो.
बरं बरं चला मग रेखाबाई. हो हो झाली बापा पूजा. चंद्रकला इथं बसतो म्हटलं थोडा वेळ, चला तर समोर.
शांताबाई चाल म्हटलं समोर, पहिले पूजा उजा करून घेऊ मग शांततेनं बसणं होते.
हो गड्या गर्दी कमी आहे तर पहिले पूजाच करून घेऊ नाही काय, चला मग बाहेर जाऊ.
हो हो चला ना मग, मग आरामात येऊन बसू लेकाले.
बरं बरं चला मग. उमाबाई कोणत्या साईडनं चाला लागते म्हटलं?
रेखाबाई तिकडूनच चला ना, तुम्ही उभे तिकडच्या साईडनं चला म्हटलं, तिकडून तिकडच्या तिकडे बाहेर निघून जाऊ.
बरं बरं चला. मस्त आहे उमाबाई, अनुसया मातेचं मंदिर मस्त आहे म्हटलं, लोकही पाहणं लय लोक येते दर्शनाले.
नाही तर काय मग, अनुसया माता लय फेमस आहे म्हटलं, लय दूर दूरचे लोक येते अनुसया मातेजवळ.
हो हो येतच असन ना, येतच असन. पाय बरं मस्त आले, मस्त बसले आहे नाही काय, मस्त मन लागून जाते, असं वाटते बसाव इथं अर्धा एक घंटा.
हो ना, मस्त मन लागून जाते.
चला तर मग उमाबाई समोर.
हो हो चला ना, बाहेर जाऊ, बाहेरची पूजा करून घेऊ.
चला मग. इथं पूजा करायला लागते नाही आता?
हो हो इथं पूजा करा लागते आणि इथंच तारडी फोडा लागते.
बरं. अमाय प्रकाश कुठं गेला, कुठं गेला बाबा?
भाऊजी काय बाहेर गेले, त्याले फोन आला तर बोलून राहिले ते.
हा काय?
हो, त्याचा कामावरचा की फोन असन कोणाचा तर त्याच्या संग बोलून राहिले.
असं असं येते मग तो आपल्याच मागे येते तोपर्यंत रेखाबाई चला म्हटलं आपण पूजापाती करून घेऊ इथं. हो हो झाली पूजा. रेखाबाई आता सगळेले प्रसाद वाटून देऊ म्हटलं.
आई सावलीत चाल ना, हा सावलीत बसू आता थोडंसं, उन्हा उन्हात घुमू घुमू बी घाबरल्यासारखं जीव वाटते बापा. चला सावलीत बसू मग आरामात तिथं प्रसाद वसाद खाणं होते.
बरं चला मग सावलीत बसू.
हो
घुमा फिराले म्हटलं, जागा गिगा लय मोठी आहे.
हो ना, गार्डनचं गार्डन आहे, इकडे बसा तिकडे बसा कुठेही बसा, लय मस्त मोकळी जागा आहे.
हो हो.
अमाय बाई शांताबाई, इकडे तर चांगलाच महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे आणि आपण म्हटलं डब्बे गिब्बे घेऊन आलो.
रेखाबाई, कालच सांगितलं होतं डब्बे नाही बनवा लागत, तिथंच महाप्रसादाचा कार्यक्रम राहते. तुम्हाला सांगितलं होतं तरी तुम्ही सकाळी उठल्याबरोबर डब्बे बनवाले बसले. नाश्ता बनवायचा होता फक्त सकाळी आणि निघाच होता आपल्याला. पहा बरं किती मस्त लोक जेवण करून राहिले.
जेवणही करते, डब्बे घेऊन जाते.
हो हो शांताबाई, जेवणही करते आणि डब्बे घेऊन जाते म्हटलं, भरू भरून येते. कोणी काही नाही म्हणत महाप्रसादाले, कोणीच मना नाही करत.
हो ना, पहा ना पब्लिक किती आहे बापा, लय मोठी पब्लिक आहे, गर्दी पहा ना. लवकरच आले असन हे, सकाळीच नाही, आपल्या पहिलेच आले असन.
हो हो.
जिकडे पाय तिकडे लोकच लोक, लोकच लोक आहे.
शांते, गण्याले पाहिजो म्हटलं बरोबर, नाही तिकडे तिकडे जाईन तो. इकडे लोकच लोक आहे म्हटलं, कुठं शोधत बसशील मग. दादा इथंच आहे ना मी, आधीच्या मागं कुठंच तर नाही गेलो, तुमच्या मागं मागच येऊन राहिलो मी, कुठंच नाही जात. हो हो तेच म्हटलं, आमच्या मागं मागच ये हा, नाही तर आधीच हात पकड, नाही तर आईच हात पकड. नाही दादा, कुठंच नाही जात मी, तुमच्या संगच येऊन राहिलो. बरं बरं चाल मग.
अहो रिंकू, मी काय म्हणतो, महाप्रसाद घेऊन घेता काय आता? आलो तर आहोत.
आई म्हटलं घेऊ ना थोड्या वेळानं, आता जमते मारलो आपण. काकाजी, दिवसभर चालू राहत असेल ना महाप्रसादाचा कार्यक्रम?
हो हो बाई, दिवसभर चालू राहते ना, दिवसभर चालू राहते म्हटलं.
बरं ठीक आहे मग, दिवसभर चालू राहते तर थोड्या वेळानं घेऊ मग. आता भुकाही नाही आहे, नाश्ता वास्ता करून आलो तर.
नाही तर काय मग आई, आता चला मस्त बसू कुठं गार्डनमध्ये चला, मस्त थंड ठिकाण असेल तिथं सावली पाहून.
हो बाबा, सावलीत बसू, लेकरं तर लेकरं घामाजोकर झाले या उन्हीच्यानं. चला मग शांताबाई, उमाबाई, चंद्रकलाबाई, चला म्हटलं सावलीत बसू.
हो हो चला ना. वाव, मस्त सावली आहे इथं आणि थंड थंडही वाटून राहिलं. पहा बरं, मस्त सावली आहे. इथंच बसू मग आई आपण थोडा वेळ इथंच बसू म्हटलं.
बरं बरं ठीक आहे ना, इथंच बसू सावलीत. आणि मस्त थंडगारही वाटून राहिलं, थंड थंड. बबन, प्रकाशले फोन लावजो म्हटलं आणि इकडे बोलावजो, नाही तर तो आपल्याला तिकडेच पाहत राहील, कुठं आहे कुठं आहे कुठं आहे.
हो मामीजी, लावतो ना मी, थोड्या वेळानं लावतोच म्हटलं फोन.
हो हो लाव आणि बोलावजो इकडे गार्डन मध्ये आहे म्हणा आम्ही.
हो हो सांगतो मी त्याले.
बसा मग बसा, मस्त प्रसाद वसाद खा, पाणी वाणी प्या आणि खेळा कुदा.
हा वाजी, मस्त खेळाले गार्डन आहे, वा वा मस्त खेळतो आता मी.
उन्हात नाही रे, सावलीतच खेळ. आता एवढ्या उन्हीत खेळतं काय, सावली सावलीत खेळ, झाडाच्या सावलीखाली.
हा वाजी.
चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू अशाच एका नवीन भागात. आता मी मस्त थोडा वेळ बसतो, नंतर महाप्रसाद घ्यायला जाईन. मस्त आज दिवसभर खेळणं, कुदणं, घुमणं, फिरणं आणि मग संध्याकाळी घरी जाईन. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.